आगामी महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पुण्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं जोरदार मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून पुण्यातील ताडीवाला रोड परिसरात आरपीआय युवक आघाडीच्या पंधरा नव्या शाखांचं उद्घाटन खासदार रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आलं.
उद्घाटन समारंभानंतर झालेल्या आठवले यांच्या सभेला कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये मी करणार आहे विरोधी उमेदवारांवर जोरदार हल्ला, म्हणूनच गाठणार आहे हा महापालिकेचा पल्ला, अशा आपल्या काव्यमय शैलीत भाषणाला सुरुवात करत आठवले यांनी मोदी सरकार आणि भाजपाच्या नेत्यांना चांगल्याच कानपिचक्या दिल्या आहेत. आठवले म्हणालेत की झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक हे आपलेच असून त्यांचे सुद्धा आपल्या देशावर तेवढेच प्रेम आहे जेवढे आपण करतो. या ताडीवाला रोडचे मी माडीवाला रोड करणारे असे सांगत या सर्व विस्थापित मतदार नागरिकांना एकत्र आणून रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणा अशी सूचनाही आठवले यांनी आपल्या भाषणातून कार्यकर्त्यांना दिली.
मी इथं आलो आहे ताडीवाला रोडला माडीवाला रोड करण्यासाठी. अरे झोपडपट्टीमध्ये राहणारी माणसं सगळी आपलीच माणसं, देशाचे नागरिक. हे काय बांगलादेशचे पाकिस्तानचे लोक नाहीत. या सगळ्या लोकांचं भारतावर प्रेम आहे. अरे आम्ही तर या देशाच्या ऐक्यासाठी, या देशाच्या अखंडत्वासाठी आमची महार बटालियन स्वतःच बलिदान देण्याचा प्रयत्न करत असते. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जोडण्याची भूमिका सांगितली आणि जर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तशी भूमिका शिकवली नसती तर आम्ही या देशाला कधीच तोडून टाकलं असतं, पण आम्ही नाही तोडणार या देशाला, आम्ही तुटू. अरे आम्ही उद्ध्वस्त झालो तरी चालेल, परंतु हा देश उद्ध्वस्त होता कामा नये, हीच भूमिका बाबासाहेबांनी आम्हाला शिकवली. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हेच सांगतंय की तुमची जात वेगळी असेल, धर्म वेगळा असेल, भाषा वेगळी असेल, राज्य वेगळं असेल, जिल्हा वेगळा असेल, पण भारत देश हा एक देश आहे, अखंड देश आहे. आपल्या जातीपेक्षा, धर्मापेक्षा, भाषेपेक्षा आपला देश श्रेष्ठ आहे. आलेले आहेत परशुराम वाडे.
भाजप सरकार संविधान बदलू इच्छितो असे विरोधी पक्षाचे म्हणणे आहे. याविषयी बोलताना आठवले म्हणालेत की नरेंद्र मोदी असो किंवा इतर कोणी असो, संविधान बदलण्याची ताकद कोणातही नाही आणि तसा प्रयत्न जरी कोणी केला तर आम्ही त्यांना बदलल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही आठवले यांनी आपल्या मित्रपक्षाला यावेळी दिलाय.
कोण म्हणतोय नरेंद्र मोदी भारताचं संविधान बदलणार आहेत? मी तुम्हाला सांगतो की नरेंद्र मोदी असो की कुणी असो, या देशाचं संविधान बदलण्याची ताकद कोणामध्ये नाही.
आणि जर या देशाचं बाबासाहेबांचं संविधान जर कोणी बदलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांना बदलल्याशिवाय राहणार नाही. आहोत आम्ही त्यांच्यासोबत आहोत, याचा अर्थ आम्ही काय मूग गुळून दिसणारे लोक अजिबात नाही. आम्ही काय भाजपचे आणि कुणाचे गुलाम अजिबात नाही. एक आमचा पॉलिटिकल अलायन्स आहे. आम्हाला काँग्रेसला सत्तेवरून खाली खेचायचं होतं. महागाई वाढवणाऱ्या, भ्रष्टाचार वाढवणाऱ्या, दलितांवर अत्याचार सातत्यानं करणाऱ्या या काँग्रेसला सत्तेवरून खाली खेचायचं होतं म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आलो. आणि नरेंद्र मोदींना माहित आहे की दलितांनी मतदान केलं नसतं तर नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होऊ शकत नव्हते. देशातल्या साऱ्या दलितांनी मतदान केलं, महाराष्ट्रातल्या लोकांनी मतदान केलं. मागच्या वेळेला अनिल शिरोळे हे पंचवीस हजारांनी हरले होते. या वेळेला जवळजवळ साडेतीन लाख मताधिक्यांनी ही मतं आली कुठून? या ताडीवाला रोडमधून आली, सगळ्या दलित वस्त्यातून ही मतं आली. जर आमची मतं आली नसती तर या ठिकाणी अनिल शिरोळे एवढ्या मताधिक्याने निवडून येऊ शकत नव्हते. त्यामुळे नरेंद्र मोदींना चांगलं माहिती आहे म्हणून ते बाबासाहेबांबद्दल चांगलं बोलतात, त्यांच्या संविधानाबद्दल चांगलं बोलतात आणि ते चांगलं बोलतात म्हणून आम्ही चांगलं बोलतो.
महागाई वाढवणाऱ्या आणि दलितांवर अन्याय करणाऱ्या काँग्रेसला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी आम्ही भाजपबरोबर आलो, परंतु आम्ही त्यांचे गुलाम नाही. देशातील दलितांनी मतदान केलं नसतं तर नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ शकले नसते, असेही आठवले यांनी नमूद केले. ह्याच दिवशी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा हे एका कार्यक्रमानिमित्त पुण्यात आले होते. त्या संदर्भात आठवले म्हणालेत की आज अमित शहा पुण्यात आले होते, पण माझी काही भेट झाली नाही. परंतु आता लवकरात लवकर मला दिल्लीत मंत्रिपद नक्कीच मिळेल आणि जर मला मंत्रिपद नाही मिळाले तर मी त्यांना ठीकठाक केल्याशिवाय राहणार नाही.
ते जर वाईट बोलले तर मग आमच्या बायका एकदा कासवड रस्त्यावर उतरल्या तर मग त्यांना त्यांना नव्हे म्हणजे आमच्या बाबासाहेबांना कोणी बोललं तर आम्ही ऐकत नाही अजिबात. वाटेल ते झालं तरी चालेल. रमाबाई आंबेडकर नगरमध्ये पाहिलंय दहा शहीद झाले. अरे बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्यांना टराटरा फाडण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि त्यामुळे बाबासाहेबांच्या नादाला कोणी लागत नाही. सगळे बाबासाहेब बाबासाहेब म्हणतायत, बाबासाहेब म्हणतायत, बाबासाहेब फार मोठे होते म्हणतायत. बाबासाहेब मोठे होते तर बाबासाहेबांच्या समाजाला काय ते देताय की नाही? त्यांच्या समाजाच्या नावावर तुम्ही मोठे होता आणि आम्हाला छोटे छोटे करता. तुम्ही जर आम्हाला छोटे छोटे केलं तर आम्ही सुद्धा तुम्हाला मोठे मोठे होऊ देणार नाही. आणि आम्ही आता अलीकडे छोटं छोटंच राहतो, मोठं मोठं सोडलेलं आहे आम्ही आता. काय म्हणजे आज अमित शहा या ठिकाणी आले होते, माझी काही भेट होऊ शकली नाही, परंतु लवकरात लवकर कदाचित दिल्लीला आपल्याला मंत्रिपदामध्ये मंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता आहे. मिळाली तरी ठीक आहे, नाही मिळाली तर ठीक आहे. पण जर मला मंत्रिपदाची जर संधी मिळाली नाही तर ठीक आहे, पण जर नाही मिळाली तर मी त्यांना ठीकठाक केल्याशिवाय अजिबात राहणार नाही.
आठवले यांच्या भूमिकेचे समर्थन करताना आरपीआय युवक आघाडीचे उपाध्यक्ष विजय गौंडर यांनी आगामी महापालिका निवडणुकीत होऊ घातलेल्या चार उमेदवारांच्या प्रभाग पद्धतीला आपण तीव्र विरोध करणार असल्याचे सांगितले.
आम्ही प्रयत्न करू की युवकची आघाडी पुण्यामध्ये जास्तीत जास्त शाखा ओपनिंग या दोन चार महिन्यात आम्ही करणार आहोत. पुणे पुणे शहरमध्ये आर पी आयच्या जेवढ्या शाखा ओपनिंग करता येईल तेवढा आम्ही प्रयत्न चालू आहे. आत्ता आमची तयारी चालू आहे. पहिली गोष्ट ते चारचा प्रभाग झालेला आहे पुण्यात आणि आमच्या पार्टीतर्फे प्रयत्न चालू आहे की आम्ही तो चारचा प्रभागाचा विरोध करत आहे.
तर अध्यक्ष शैलेंद्र चव्हाण यांनी युवकांची सक्षम फळी तयार करून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आरपीआय कार्य करेल असे स्पष्ट केले.
आठवले साहेबांनी त्या जाहीर सभेला मार्गदर्शन केलं आणि अत्यंत चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी सभेला लागलेला आहे. आणि युवक युवकांमध्ये रिपब्लिकन पक्षाबद्दलची जी भावना आहे ती अत्यंत चांगली भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष या भारतात, महाराष्ट्रात आणि देशामध्ये वाढावा ही युवकांची तीव्र इच्छा आहे. आणि त्या अनुषंगानं खासदार रामदासजी आठवले साहेब ज्या भारतभर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याच धर्तीवर पुणे शहरात देखील रिपब्लिकन पक्षाचे सर्व युवक कार्यकर्ते आम्ही सर्वजण मिळून रिपब्लिकन पक्ष घराघरात पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत.
प्रतिनिधी Mohit Shinde, bureau report, Pune metro, Pune.